धक्कादायक घटना पासष्ट वर्षाच्या आजीला मारहाण अजून मोकाट का नवीन नाशिक कृष्णा वडापाव सेंटर उत्तम नगर बस स्टॉप व्यवसाय सुरू करण्यासाठी उसने पैसे घेतले पैसे परत मागण्यासाठी गेले तर मारहाण करून आमच्यावरच खंडाणीचा गुन्हा दाखल केला असे आजींनी सांगितले सविस्तर वृत्त असे की शोभा रमेश दळवी यांनी गेल्या दीड वर्षापूर्वी नरेश हिरालाल ठाकरे याच व्यवसाय करण्यासाठी सत्तर हजार रुपये उसने दिले होते यातील काही रक्कम त्याने त्यांना परतही केली होती परंतु त्यातील उर्वरित रक्कम वीस हजार रुपये वारंवार मागून देखील तो परत देत नसल्यामुळे शोभा दळवी या आपल्या मुलासमवेत नरेश ठाकरे याच्या घरी गेल्या असता झालेल्या वादामुळे गणेश ठाकरे या युवकाने त्यांचा मुलगा मॉन्टी दळवी याच मारहाण करण्यास सुरुवात केली त्याला सोडवण्यासाठी आणि वाचवण्यासाठी गेलेल्या आजींवर परिवारातील इतर सदस्यांनी देखील शिबिगाळ करत मारहाण केली आहे आजींच्या छातीला तसेच हाताला जबर मार लागलेला आहे हाताची बोटे फ्रॅक्चर झाले असून छातीत लागलेल्या मारामुळे त्यांना नवीन नाशिक त्रिमूर्ती चौक येथील गणपती हॉस्पिटल मध्ये दाखल करण्यात आले आहे राजकीय वरद असतामुळे हे गुंड बोकाळलेले आहेत तसेच यांच्यापासून मला व माझ्या मुलाच्या जीवितास धोका असल्याचेही यावेळी आजींनी सांगितले अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत राजकीय हस्तक्षेपामुळे वाढलेली गुंडगिरी हा मुद्दा कायमच चवट्यावर येत आहे मात्र आज पासष्ट वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकावर झालेल्या हल्ल्याचा प्रकार तीन दिवस उलटून गेले तरीही वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत का पोहोचला नाही हा देखील मोठा प्रश्न आहे काय झालं तुमच्या सोबत एका मुलाला याच्या मित्र आहे त्याला धंद्यासाठी पैसे दिले होते काय नाव त्या मुलाचं नरेश ठाकरे अच्छा काय झालं होत पैसे घ्यायला गेलो होतं त्यांनी आम्हाला तुरी करत होता आणि माझा हात पिळगळला आणि त्याचा भाऊ आला आणि माझ्या मुलाला मारायला ला। मारा लागला मग मारायला लागला मी मध्यस्थी आलो माझा मुलगा होता तर त्याने लगेच माझी पोत अशी ओढून घेतली आणि मला म्हणत की हीच विकून तू मला पैसे देईल आणि त्याच्या आईने केस ओढले भाऊजाईने शिव्या गाळ केल्या आणि त्याच्या वडिलांनी माझ्या साडीला हात लावला मला हा धरलं धरलं आणि मला लाज वाटली म्हणून मी पदर खांद्यावर टाकला तुम्ही त्या व्यक्तीला ओळखता का किती वर्षापासून ओळखत होता त्याला आता सहा वर्षापासून सहा वर्षापासून आणि तुम्ही त्याला कशासाठी दिले होते पैसे धंद्यासाठी दिले होते दिले होते आणि तेच तुम्ही वापस घ्यायला गेले म्हणून त्यांनी त्याने असं केलं आणि त्यानंतर आम्ही ऐकलो की तुमच्या मुलावर पण काही खंडणीचा गुन्हा दाखल खंडणीचा गुन्हा दाखल केला पैसे दिले आणि खंडणीचा असं दाखवलं त्यांनी परगे तुम्ही पोलीस गेले तुमच्यावर त्यांनी खंडणीचा हा माझ्या मुलावरन माझ्यावर अच्छा किती दिवस झाले या प्रकाराला आज तिसरा दिवस आहे अच्छा तुम्ही तीन दिवसापासून दवाखान्यात ऍडमिट होता हां मग तुम्ही पोलीस स्टेशनला होते का तक्रार करायला हो गेलो होतो मग पोलिसांनी तुमची तक्रार घेतली होती का ते म्हणे तुम्ही जा पाहिलं म्हणे अच्छा दवाखान्यात अच्छा दवाखान्यात मग त्याच्यानंतर तेव्हापासून तुम्ही दवाखान्यात ऍडमिट आ ओ तिसऱ्या दिवशी आले ते तिसऱ्या दिवशी आले का मग हाताला पण दिसत आहे माझा छातीला दुखतय छातीत माझ्या मुलाला पण लागलाय त्याच्या शेताला प्रशासनाकडे तुम्ही काय मागणी कराल पोलीस प्रशासनाला एवढंच सांगेल या, या गुंड्यांपासून माझ्या मुलाला धोका आहे आणि यांनी कडक कारवाई करा या गुंड्यांपासून महाराष्ट्र माझ्या न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक